हे तृप्ती देसाई काय म्हणतात ते नीट ऐका.
आणि ही फक्त राजकारण्यांमुळे आलेली आहे. मग ते विरोधी पक्षाचे नेते असतील, सत्ताधारी पक्षाचे नेते असतील, मला वाटतं की इथं तुम्ही पाठिंबा द्यायला आलात, तुमचं अभिनंदनच आहे. परंतु इथं अभिनंदन इथं पाठिंबा देऊन नंतर मंत्रालयात कोण कोण गेलं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे का जाऊन बसले नाहीत? म्हणजे इथं फक्त यायचं आणि आम्ही तुमच्या बरोबर आहोत, जवळ इलेक्शन आलेत आणि आम्हाला मतदान मिळालं पाहिजे एवढ्यासाठी झालं. आतापर्यंत मार्ग निघायला पाहिजे होता. आणि म्हणूनच मला सरकारला सांगायचंय की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, तुम्ही सगळ्यांनी मिळून आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत हा तोडगा काढला पाहिजे. जी आर काढा. जर मनोज जरांगे पाटलांची तब्येत काही कमी जास्त झाली तर मी सुद्धा आव्हान हेच करतेय की मी स्वतः मंत्रालयात एकाही मंत्र्याला पाऊल ठेवू देणार नाही, कारण आम्ही सगळे जे आहेत ते आता रस्त्यावर उतरलेलो आहोत. शांततेचं आव्हान आम्ही केलंय, शांततेचं आव्हान आम्ही केलेलं आहे.
तर खरं सांगू, मला ह्या तृप्ती देसाई ताईंचा ना खूप राग यायचा. मला एकच वाटायचं की ह्या हिंदू धर्माच्या नेहमी विरोधात जातात, पण पहिल्यांदा मला ह्या तृप्ती देसाई ताईंचा मनापासून आदर वाटला आणि छान वाटलं की बाबा ह्यांनी सत्तेच्या मार्गाला कुठंतरी वाचा फोडलेली आहे आणि सत्य समाजाच्या समोर जे आहे ते स्पष्टपणे मांडलेलं आहे. खरं आहे तृप्तीताईंचं, कारण प्रत्येक वेळा हे आमदार खासदार हे फक्त सपोर्ट आहे असं दाखवतात, पण मंत्रालयात किंवा कुठं ते मांडतात का? ते मांडलं गेलं पाहिजे. आणि आज पहिल्यांदा तृप्ती देसाईंनी योग्य मार्गदर्शन किंवा योग्य दिशा पकडलेली आहे किंवा योग्य बोललेले आहेत आणि सत्याचा स्वीकार करून सपोर्ट करत आहेत. तर तृप्तीताई, आमच्या मराठा समाजाकडून किंवा गोरगरीब समाजाकडून तुमचे मनापासून आभार की तुमचा खरंच आमच्या आंदोलनाला सपोर्ट आहे. जय शिवराय, जय भीम. एक मराठा लाख मराठा.